नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. येत्या एक ते दोन दिवसामध्येच एकनाथ शिंदे यांचा गट आणि खुद्द एकनाथ शिंदे अपात्र ठरणार आहेत. कारण सर्वोच्च न्यायालयाने दिलेली दहा जानेवारीची मुदत आता संपत आहे. दहा जानेवारी पूर्वी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर आपला निर्णय देणार आहेत आणि त्याच्यामध्ये आधीपासूनच असं बोललं जात होतं की एकनाथ शिंदेचा गट अपात्र होणार आहे आणि तसंच काहीसं आता होताना दिसत आहे. कारण यासंबंधीचं महत्त्वाचं वक्तव्य खुद्द देवेंद्र फडणवीस यांनी केलेलं आहे. ते म्हणालेले आहेत की जर एकनाथ शिंदे अपात्र झाले तरी सुद्धा त्यांना मुख्यमंत्रीपदी ठेवण्यात येईल. म्हणजे एक प्रकारे त्यांनी असं सूचित केलेलं आहे की एकनाथ शिंदे आणि त्यांचे सोळा आमदार अपात्र होणार आहेत. त्यामुळेच एक वातावरण निर्मितीचं काम देवेंद्र फडणवीस करत आहेत. हा निर्णय दिल्यानंतर शिंदे गट देवेंद्र फडणवीस आणि भाजपवर भडकू शकतो आणि म्हणूनच त्यांना शांत करण्यासाठी एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्रीपदी ठेवू असं विधान ते करत आहेत. जरी एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्रीपदी ठेवलं तरी सुद्धा ते काही जास्त काळासाठी राहणार नाही. पण दुसरीकडे आपल्या मानगुटीवरील भूत उतरेल हे मात्र देवेंद्र फडणवीसांना माहीत आहे. कारण आज ना उद्या या प्रकरणाचा निकाल त्यांना लावावा लागणार आहे आणि त्याचा निकाल काय येणार आहे हे महाराष्ट्रातील जनतेला माहीत आहे. जवळपास हे निश्चित झालेलं आहे की एकनाथ शिंदे यांचा गट आणि सोळा आमदार अपात्र होणार आहेत आणि म्हणून परत एकदा शिवसेना पक्ष आणि शिवसेनेचं धनुष्यबाण चिन्ह उद्धव ठाकरेंना मिळू शकतं. मित्रांनो, तुम्हाला या प्रकरणी काय वाटतं कॉमेंटमध्ये व्यक्त करा. जर आमच्या चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.